लोहा कंधार विधानसभेचे विजयी उमेदवार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी आज मुंबई येथे देवगिरी निवासस्थानी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष अजितदादा पवार व प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांची सदिच्छेने भेट घेतली. याप्रसंगी भाजपा महिला मोर्चा उपाध्यक्ष सौ प्रणिता देवरे चिखलीकर, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रवीण पाटील चिखलीकर, सचिन पाटील चिखलीकर, डॉक्टर प्रमोद पाटील चिखलीकर आदीसह नवनिर्वाचित आमदार व पदाधिकारी तसेच कार्यकर्ते उपस्थित होते.